शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या भूमीत संबंधित अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण संबंधात सर्रास भेसळयुक्त दुधाची विक्री केली जात असल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला. भेसळयुक्त दुधामुळे शहरातील बालकांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात पडले आहे. पैठण शहरातील मध्यवर्ती चौकासह अन्य ठिकाणी अनेक दूध डेऱ्या सुरू झाल्या आहेत. या दूध डेऱ्यातून सर्व समाजाचे नागरिक मोठ्या प्रमाणात दूध घेत असताना दूध डेऱ्यांमधील दूध व दुग्धजन्य पदार्थ भेसळयुक्त असल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाचे अधिकारी अर्थपूर्ण संबंधामुळे कुठलीच कारवाई करत नसल्याचे समजते. पैठण तालुक्यातील दूध भेसळ रोखण्यासाठी गठीत करण्यात आलेली समिती कागदावरच असल्याचे निदर्शनास आले. अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाचे अधिकारी पैठणला येतात की नाही, असा सवालही काही नागरिकांनी केला. पैठण शहरात दूध डेऱ्याच्या माध्यमातून सर्रास भेसळयुक्त दूध विक्री होत असताना शहरातील लहान बालक, गर्भवती महिलांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात पडले असल्याचे चित्र निर्माण झाले. याबाबत वरिष्ठ पातळीवर चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून भेसळयुक्त दूध विक्री करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची गरज असल्याचे येथे नमूद करावायसे वाटते. पैठण शहरात हा प्रकार गेल्या कित्येक दिवसापासून सुरू असून याबाबत संबंधित अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाकडून एकदाही कारवाई झाली नाही. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रकाराबाबत चौकशी होणे गरजेचे ठरत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.